महाविकास आघाडी आयोजित पक्ष सर्व संघटित काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना मनसे संघटना संघटना शेतकरी आपण सर्वजण आज शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकत्रित येऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहिला व माझ्या मला जी साथ दिली आपण जे हे आंदोलन जो दो मोर्चा आला हा यशस्वीपणे आपण सर्वजण आला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आज महाराष्ट्रातला शेतकरी देशधडीला लागलेला आहे त्याची आर्थिक स्थिती अतिशय खालावलेली आहे शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत दुधाला भाव नाही आज दोन तीन वर्षापासून शेतकरी ओरडतो आहे की दुधाचा भाव पन्नास रुपये करा सर की खाते असावाचे भाव वाढलेले आहेत परंतु कुठेही याचा विचार केला जात नाही सोयाबीनचे भाव मागच्या वर्षीच सोयाबीन शेतकऱ्यांचा अजून तसंच पडलेला आहे चार हजार रुपये भाव मजुरीचे वाढलेले भाव शेतीकडे हेतूपूर्ण तर दुर्लक्ष आज पावसाळी अधिवेशन जेव्हा झालं तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठल्याही मंत्री खासदार आमदार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी आवाज उठवला नाही किंवा त्यांच्या मान्य केल्या नाही शेतकऱ्याला आश्वासन दिले नाही तिथे फक्त हमरी तुमरी येणे मारा मार्या हाना मार्या गलिच्छ शब्द प्रयोग एकमेकावर आरोप प्रत्यारोप असं वाटतं हेच का ते लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलं जे आपण सर्व जनतेने व हे शेतकऱ्यांसाठी लढतील असं आपण समजलो पण हे लोक ज्या वेळेस वरती हे सर्व बघतो हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच अस्तित्व टिकवण्यासाठी अशा पद्धतीने लाज वाटते की आपण खरंच त्यांना मतदान केलेलं आहे का हे फक्त स्वतःच अस्तित्व टिकवण्यासाठी आहे देवेंद्र फडणवीस म्हटले मुख्यमंत्री कि आमदार माजले असा त्यांचा शब्द प्रयोग आहे अहो तुम्ही साराव कबा गोळा केला ना सांगा पक्षाचे <laughs> त्यांची काही पात्रता नसत भाजपमध्ये गेला का मंत्री झाला पदाधिकारी झाला त्याच्यामुळे ते फक्त तुमचं तो जात शेतकऱ्यांसाठी सामान्य जनतेसाठी मतदारांसाठी काही करायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे फक्त भाषणांमध्ये तेव्हा भाऊ मुख्यमंत्री दादा साहेब यांचा उद उधो असतो सामान्य शेतकऱ्यांसाठी काही करत नाही इतकी वाईट आहे शेतकरी मुलांचे लग्न होत नाही अशी वाईट स्थिती आहे आणि महाराष्ट्र हा शेती प्रधान राज्य आहे शेतकरी अफळी राजा आहे परंतु तुम्ही तु एकदा डोळे उघडा पावसाळी अधिवेशनात तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीही केलेलं नाही म्हणून कार्यालयावर का मो हा मोर्चा आणलेला आहे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न पहिले सोडवले पाहिजे प्रश्न मंत्र्यांना घरी पाठवलं हो पाहिजे आणि कशाला पाहिजे तुम्हाला पेन्शन मंत्री झाले का पाच अकरा वरून पाचशे एकर पाचशे अकराचे पाच हजार एकर पुण्याला फ्लॅट मुंबईला फ्लॅट घरामध्ये त्याग पाहिजे तुमच्या प्रॉपरट्या पाह देंद्र फडणवीस ला म्हणावं कि तुम्ही इतरांना ईडीची चौकशी मागे लावता एखाद्या भाजपच्या मंत्र्यांची सगळ्यांची चौकशी करा त्यांच्या प्रॉपरट्या बघा तुमच्यासाठी काही करत नाही हे पहिला ध्यानात घ्या तो फक्त स्वतःच्या पोळीवर तूप घेतो तेव्हा आपण आपल्या हितासाठी लढलं पाहिजे संघटित झालं पाहिजे घामाच आणि कामाचं मिळवलं पाहिजे आपल्याला लाचारीच जीन नको लाडक्या बहिणींचेही पैसे नको आमच्या मालाला मोल द्या तेव्हा आम्ही ताट मारलेले जगू आज निसर्गाचा प्रकोप होतो कधी पाऊस असतो कधी नसतो विजेचा लपंडाव मोठ्या प्रमाणावर विजेचे प्रश्न खूप सारे शेतकऱ्यांचे भीषण प्रश्न आहे पावसाळी अधिवेशनात त्याच्याकडे कुठेही लक्ष दिलं गेलं नाही फक्त एकदम राजकारण बघायला मिळालं आजपर्यंत महाराष्ट्रात कधी नव्हतं तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे आपण लढलो पाहिजे आपण जर लढलो तरच आपला विचार केला जाईल एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते जय जवान जय किसान